नाशिकच्या दिंडोरी पोलीस ठाण्या हद्दीत कृषी उत्पन्न बाजार समिती येथून एक अपघाताची घटना समोर येत आहे. दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीत कृषी उत्पन्न बाजार समिती समोर वणी नाशिक रोडवर अल्टो गाडी क्रमांक एम एच शून्य चार डी वाय सहासष्ट बेचाळीस व एका मोटरसायकलचा भीषण अपघात झालाय. या अपघातात अल्टो गाडी रस्त्याच्या बाजूच्या पाणी असलेल्या नालीमध्ये पलटी झाली होती. सदर अपघातात अल्टो गाडीमधील देविदास पंडित गांगुर्डे वय अठ्ठावीस, राहणार सारसाळे दिंडोरी नाशिक, मनीषा देविदास गांगुर्डे वय तेवीस, राहणार सारसाळे नाशिक, उत्तम एकनाथ जाधव वय बेचाळीस, राहणार कोशिंबे नाशिक, अलका उत्तम जाधव वय अडोतीस, राहणार कोशिंबे दिंडोरी नाशिक, दत्तात्रय नामदेव वाघमारे वय पंचेचाळीस, राहणार देवपूर देवठाण नाशिक, अनुसया दत्तात्रय वाघमारे वय चाळीस, राहणार देवपूर देवठाण दिंडोरी, भावेश देविदास गांगुर्डे वय दोन, राहणार सारसाळे राहणार तालुका दिंडोरी नाशिक असे सात जण यामध्ये मृत्युमुखी झाले. मोटरसायकलवरील एक इसम नामे मंगेश यशवंत कुरघडे वय पंचवीस, अजय जगन्नाथ गोंद वय अठरा, राहणार नडगे गोट तालुका जव्हार जिल्हा पालघर, सध्या राहणार भोला पिंपळगाव सातपूर हे जखमी असून त्यांना पुढील उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथे दाखल करण्यात आले. यातील अल्टो गाडीतील मयत हे त्यांच्या नातेवाईकांच्या मुलाच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाकरिता नाशिक येथे आलेले होते. ते परतत असताना त्यांच्या गावी जात असताना सदरचा हा अपघात घडलाय. अपघातानंतर अल्टो गाडी रस्त्याच्या बाजूच्या पाणी असलेल्या नालीमध्ये पलटी झाल्याने व आतील इसमांना बाहेर निघता न आल्याने त्यांचे नाकातोंडात पाणी जाऊन बुडून मृत्यू पावल्याचं प्रथमदर्शनींनी सांगितलं आहे. याबाबत अधिक तपास करीत आहेत. Bureau report, A B News, Dindori.